नमस्कार बहिणींनो, मी Darshan More. मी बहिणींनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण करण्याबाबत मोफत करून देण्याबाबत हा जी आर काढलेला आहे. तर बहिणींनो, ज्या बहिणींकडे लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत फॉर्म भरलेला आहे अशा बहिणींना पाचशे तीस रुपये सबसिडी देण्यात आलेली आहे आणि काही बहिणींच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा झालेले आहे. आणि ज्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरलेले नाही आणि ज्या बहिणींकडे उज्ज्वला गॅस कनेक्शन आहे अशा बहिणींना आठशे सात रुपये सबसिडी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केलेली आहे. तर बहिणींनो, तुम्हाला हे गॅस कनेक्शन आता मी पुरुषांच्या नावावर असेल तर तुम्ही तुमच्या नावावर ट्रान्सफर केलं तरी तुम्हाला हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर बहिणींनो, तुम्ही लवकरात लवकर हे ट्रान्सफर करून घ्या आणि ट्रान्सफर केल्यानंतर तुम्हाला काही ते थोडेफार पैसे भरायचे आहे, त्यानंतर तुम्हाला ही सबसिडी चालू करण्यात येईल. अशा प्रकारे ही माहिती होती. आपण जी आरमध्ये पण बघू शकतात व्यवस्थित प्र प्रमाणे. तर जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे, इतर सदस्यांचे नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःचे नावे गॅस जोडणी हस हस्तांतर केल्यावर त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत पात्र ठरतील. म्हणजे आता तुमचं गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावावर जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तुम्ही फक्त गॅस तुमच्या जवळच्या गॅस डिस्ट्रीब्युटरकडे जाऊन तुम्ही हे तुमच्या नावावरती ट्रान्सफर करून घ्या आणि या योजनेसाठी तुम्ही पात्र असाल, असा हा जी आर काढलेला आहे. याबद्दल सविस्तर माहिती आहे. तुम्हाला काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.